आपल्या शाळेतले तज्ज्ञ शिक्षक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज 6 डिसेंबर डॉ.बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना विश्वभूषण, भारतरत्न असे अनेक असे महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस आपण सर्वजण विनम्र अभिवादन करूया. आपला महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आपण खरंच भाग्यवान आहोत. राज्यघटना लिहित असताना इथल्या गरीबातल्या गरीबाला न्याय मिळावा यासाठी आंबेडकरांनी जीवाचं रान केलं. अनेक देशाच्या राज्यघटना अभ्यासल्या आणि आपल्या भारताची राज्यघटना ही अतिशय उत्कृष्ट कसं होईल या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केला. ज्या भिडेवाड्यातून सावित्रीबाईंना मुलींच्या शिक्षणासाठी सुरुवात केली, त्या भिडेवाड्याचा नंबर 395 होता. म्हणून त्याने आपल्या संविधानामध्ये सुरेश भट यांनी आंबेडकरांवर लिहिलेली एक अतिशय सुंदर कविता आहे. भीमराया घे तुझ्या ह्या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या ह्या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना. कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, कोण ते आकाश हे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे ते गेले कुठे, या भराऱ्या आमुच्या ही पाखरांची वंदना, भीमराया घे तुझ्या ह्या लेकरांची वंदना. कालचे सारी मुके, कालची सारी मुके आज बोलू लागले, अन तुझ्या शब्दांसवे शब्द तोलू लागले. घे वसंता घे मनाच्या मोहराची वंदना, भीमराया घे तुझ्या ह्या लेकरांची वंदना. तू उभा सूर्यापरी, तू उभा सूर्यापरी, राहिली कोठे निशा, एवढे आम्हाकडे ही तुझी आहे दिशा. माय बापा घे उद्याच्या अंकुरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. धम्मचक्राची तुझ्या, धम्मचक्राची तुझ्या आम्ही वाढवू गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती. ऐक येणाऱ्या युगांची आदरांची वंदना, भीमराया घे तुझ्या ह्या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या ह्या लेकरांची वंदना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.